शिवसेनेमध्ये असा गंभीर आरोप केसरकरने केला आहे तर दुसरीकडे नितेश राणे असं म्हणाले की दोन हजार चार साली नारायण राणेने देखील अशाच पद्धतीचे आरोप केले होते की जर मंत्रीपद हवं असेल तर तुम्हाला कोट्यावधी हो रुपये द्यावे लागतात काय झालं खरं तर केसरकर हे राष्ट्रवादी तर त्यांना काढल्यानंतर केसरकर हे शिवसेनेत आले आणि शिवसेनेत येण्यासाठी शिवसेनेत आल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांना विधानसभेवर निवडून दिलेलं आहे खरं केसर तर केसरकर त्यावेळी का आले तर नारायण राणेंनी त्यांना जर राष्ट्रवादीची उमेदवार असले तर त्यांना आम्ही मदत करणार नाही असं जाहीर केलं होतं केसरकरांना डी पी सीच्या मिटिंगमध्ये सुद्धा राणेंनी बाहेर ठेवलं होतं आणि त्यामुळे त्यांना लोकसभेम विधानसभेमध्ये मदत करणं निश्चित झालं होतं म्हणून केसरकरांना कुठला तरी आधार पाहिजे होता आणि तो आधार आम्ही शिवसेनेने दिला आणि म्हणून ते आमदार होऊ शकले त्यानंतर मंत्री होऊ शकले मंत्री असताना कोणाला खोके दिलेत मंत्री असताना किती कार्यकर्त्यांना तुम्ही खोके दिले याचा तुम्ही खरं हे केलं पाहिजे आणि खरं तर निवडणुकीच्या वेळी माझ्याकडे पैसे नाहीत मी जमीन विकतो म्हणून असं पडतो तुम्ही सांगत होता हे सर्वच सावंतवाडी लोकांना माहिती आहे आणि तुम्ही दरवेळी केसरकरांची भूमिका असते की मोठ्या नेत्यांवर टीका करायची नारायण रेजवर करायची त्यावेळी शरद पवारांवर करायची अजित पवारांवर करायची आणि आपली कुठेतरी पोळी भाजून घ्यायची आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सावंतवाडी दौऱ्याला जो प्रतिसाद मिळाला आज खरं तर त्यांना वाटत होतं की आपण मंत्री झालो आहे आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणू शकतो आणि मग आपण आपल्याला लोक येतील परंतु लोक त्यांच्यावर नाही आहेत अनेक लोकांनी कशा प्रतिक्रिया दिल्या त्या आपल्या माध्यमातून लोकांनी बघितलेल्या आहेत आणि त्यामुळेच केसरकरांच्या पायाखालची वाळू दरवेळी सरकार असते आणि ते दरवेळी नवीन काहीतरी बघत असतात नवीन किनारा शोधत असतात तसा आता तो राणेंचा किनारा त्यांनी शोधला आहे ह्याच केसरकाने सांगितलं होतं की माझ्या मुलीच्याला पाठलाग राणेंनी केला म्हणून ह्याच केसरकरने सांगितलं होतं की दहशतवाद मोडायची आहे म्हणून याच केसरकाने सांगितलं होतं की राणेंची गुंडाशाही राणेंचा अपमान मी पुढच्या वेळी मंत्री होऊन काढणार आहोत म्हणून आणि ह्याच केसरकर आज सांगतायत केसर तेच केसरकर सांगतायत की आज नारायण विकास पुरुष कोण नाही नारायण चांगले माणूस आहेत आणि त्यामुळे मग तुम्ही लोकांना का फसवलं तुम्हाला चोर कोणी जबरदस्ती केली होती काय राणींना वाईट म्हणायची आता राणींना तुमच्या फायद्यासाठी प्रत्येक वेळी तुम्ही भूमिका बदलत असतात का पहिल्यांदा सांगायचं ठाकरे चांगले आहेत पवार चांगले आहेत राणी चांगले आहेत आता फडणीस चांगले आहेत माझं तर खुलं आव्हान आहे की केसरकर येणारी निवडणूक ही शिंदेबरोबर लढवणार नाही आहे ते भाजपमधनंच लढवणार आहेत आणि खरं तर आम्ही या अशा चुकीच्या केसरकरांच्या वक्तव्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्यांना जनतेला माहिती आहे तुम्ही महाराष्ट्राला माहिती नसाल परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या केसरकर काय आहेत केसरकरांनी काय काय भूमिका कधी काय दिसून बघितल्या आहेत दिलीप नारेकर असून देत प्रवीण भोसले असून देत बबन साळगावकर असून देत त्या सगळ्या लोक शरद संदेश पारकर असून देत या सगळ्या भूमिका लोकांना माहिती आहेत आम्ही पण त्या वेळ वेळ वेळोवेळी उघड करू राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका